धुळे शहरातल्या एका खाजगी हॉटेलमधून चार बांगलादेशी नागरिकांना एलसीबीच्या पथकाने ताब्यात घेत मोठी कारवाई केली आहे. ताब्यात घेतलेल्या चारही नागरिकांकडे ओरिजिनल आधार कार्ड आढळून आले आहे. त्यांच्या ताब्यातील 40,000 रुपये किमतीचे चार मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहे. या चार नागरिकांमध्ये तीन महिला तर एका पुरुषाचा समावेश आहे. ते धुळ्यात कशासाठी आले, त्यांना धुळ्यात आणणाऱ्या दोन एजंटांचा तपास पोलीस करत आहे. या चारही बांगलादेशी नागरिकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. मोहम्मद मेहताब बिलाल शेख, वय 48 वर्ष, राहणार मुंबई, मूळ बांगलादेशी. शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख, वय 43 वर्ष, राहणार मुंबई, मूळ जिल्हा महदीपूर, बांगलादेश. ब्युटी बेगम पोलस शेख, वय 45 वर्ष, राहणार दिल्ली, मूळ महिदीपूर, बांगलादेश. रिपा रफिक शेख, वय 30 वर्ष, राहणार दिल्ली, मूळ महिदीपूर, बांगलादेश असे अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावे असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे.
व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे, राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर LCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून धुळे शहरात 54 फूट उंचीचा छत्रपती शिवरायांचा पुतळा साकारला जातोय. आग्रा रोडवरील त्या कामाची पाहणी आज आमदारांनी केली आहे. 40 फूट चबुतरा व 14 फूट उंच पुतळा अशा या कामाचं नियोजन आहे. शिवजयंती पूर्वीच या स्मारकाचं काम होईल अशी माहिती अनुप अग्रवाल यांनी दिली आहे. 3.5 कोटी रुपये निधीतून साकारल्या जाणाऱ्या या शिवस्मारकाचे पुतळ्याचे काम पुण्याच्या कंपनीला दिले आहे. 1 कोटी मनपा तर 2.5 कोटी शासनाच्या निधीतून या पुतळ्याचं काम होणार आहे. मुंबई पुणे येथील स्मारकाप्रमाणेच हे स्मारक देखील शहराच्या वैभवात भर घालेल अशी माहिती देखील आमदारांनी दिली आहे. या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, सुनील बैसाने, मोहन टकले, भाजपा युवा मोर्चाचे आकाश परदेशी, यशवंत येवलेकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य असं स्मारक या ठिकाणी एक 5 महिन्यापूर्वी आम्ही मंजूर केलेला होता आणि त्या माध्यमातून आज कामाला सुरुवातही झालेली आहे. याचा जो चबुतरा आहे तो चबुतरा जवळपास 40 फूटचा येणार आहे आणि त्याच्यावर 14 फूटचं छत्रपतींचं स्मारक त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत. असं एकूण 54 फूट उंचीचा या ठिकाणी भव्य असं छत्रपतींचं स्मारक आहे. तुम्ही मुंबई एअरपोर्टला बघितलं असेल, छत्रपतींचं जे स्मारक आहे तसंच स्मारक या ठिकाणी उभी प्रतिकृती छत्रपतींची आम्ही लावणार आहोत. आमचा प्रयत्न आहे 2 महिन्यात काम संपवायचं, जेणेकरून 19 फेब्रुवारीला आम्ही प्रयत्नात आहोत का या ठिकाणी त्या स्मारकाचं लोकार्पण व्हावं. परंतु मला वाटत नाही, कारण की पुतळाही आतापर्यंत 60% पूर्ण झालेला आहे, 40% पुतळ्याचंही काम बाकी आहे. पुणे येथे पुतळ्याचं काम चालू आहे. एकूण जवळपास 3.5 कोटी रुपये आपण या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी आणि या रस्त्याच्या सुशोभीकरणासाठी असं एकूण 3.5 कोटी रुपयाचं जवळपास आपण या निधी मंजूर केलेला आहे आणि शासनाने त्याची प्रमाई पाठवलेली, त्याचं टेंडरही झालं आणि वर्क ऑर्डरही झाले. 1 कोटी रुपये महापालिकेच्या माध्यमातून आहे आणि 2.5 कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून.
असे एकूण 3.5 कोटी रुपये आपण या ठिकाणी खर्च करून या शहराच्या वैभवात एक सुंदर असं छत्रपतींचं भर होईल, त्यांच्या स्मारकाचं भर होईल, अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करत आहोत. हळूहळू या शहरात आपण नक्कीच एक चांगलं शहर आपण बनवणार आहोत आणि पहिलंच काम आज या ठिकाणी जनतेचा सालदार म्हणून आम्ही चालू करत आहोत आणि लवकरच हे काम पूर्णत्वाकडे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. पतीच्या आत्महत्येची चौकशी करा अशा मागणीचे निवेदन शहादा येथील पीडित रोजमीन बानो इम्रान शेख यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. कौटुंबिक वादातून दाम्पत्याचा शहादा कोर्टात प्रकरण पेंडिंग आहे. नवऱ्याच्या घरी नांदण्याचा दावा देखील कोर्टाच्या मार्फत पीडितेने केला होता. त्यावर पतीने देखील सहमती दर्शवली होती. मात्र कुटुंबियांचा विरोध होता असा आरोप पीडित महिलेने निवेदनातून केला आहे. परंतु अचानकपणे पतीने आत्महत्या केली. कोर्टात प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा कुठलाही दबाव पतीवर नव्हता. त्यामुळे पतीने आत्महत्या का केली याची चौकशी करण्याची मागणी पीडित महिलेने केली आहे.
बानो इमरान शेख, मेरे दो बच्चे आमिर शेख, फातिमा शेख और 20 नवंबर को मेरे शौहर ने सुसाइड किए, जो कि वहाँ मौजूद नहीं थे। ना ही मेरे मासा थे, ना ही मेरी मासी, ना ही मेरा कोई परिवार वाला था, ना ही मैं मौजूद थी। लेकिन ये लोग बता रहे हैं और झूठा लेटर बता रहे हैं, सुसाइड नोट, जो कि हमको इसके बारे में कोई खबर नहीं और कोई पता नहीं और ये हम पे झूठा इल्ज़ाम लगा के हमको फंसाने की कोशिश कर रहे हैं। मेरे जो ससुर थे वो चाहते थे कि मेरे मासा मेरा तलाक करा के दे, लेकिन मेरे मासा को ये मंजूर नहीं था, क्योंकि वो धार्मिक मौलाना है, क्योंकि वो धार्मिक मौलाना है, क्योंकि वो नहीं चाहते थे कि वो तलाक कराए और ये चाहते थे कि वो तलाक करा के दे। इसलिए उन्होंने मेरे मासा और मासी को और मेरे परिवार वालों को ये करे, उन्होंने फंसाने की कोशिश करे। इसलिए मैं ये निवेदन चाहती हूँ कि इसकी चौकसी करे और इसका पड़ताल करे कि ये झूठा लेटर बनाया ये लोगों ने। हमने एसपी साहब को निवेदन दिए, हमने एसपी साहब को निवेदन दिए और इस बारे में चौकसी करो और इस बारे में हमको न्याय दिलाओ। और ये लोग चाहते हैं ये बताकर कि मेरे बच्चों को उनका हक ना मिले, इसके लिए ये बात दबाना चाहते हैं और हम पे इल्ज़ाम लगा रहे हैं झूठे झूठे।
या प्रसंगी रोजमीन बानू इम्रान शेख, नाजमीन बानू रहीम खान, अजरबी शौकत खान, सायराबी अमिनुद्दीन, शैनाजबी शकील शेख, नाजेमाबी मुजफ्फर अली, कनीस फातमा मुस्ताक शेख आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
हृदयरोगासह मधुमेहावर मात केलेल्या नागरिकांचा माधवबागच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. तसेच त्यांना आलेला अनुभव त्यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून शेअर देखील केला आहे. माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी त्यांच्या संकल्पनेतून नवे वर्ष नवे संकल्प आधारित आपणच आपल्या आरोग्याचे शिल्पकार या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर देशपांडे यांनी धुळे शहरासह महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून आलेल्या मधुमेह व हृदयरोगावर यशस्वीपणे मात केलेल्या नागरिकांचा सत्कार केला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी हृदयरोग व मधुमेहावर कशाप्रकारे मात करायची, हे आजार होऊच नाही याबाबत उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन करत उपस्थितांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला. यावेळी नागरिकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे डॉक्टर देशपांडे यांनी दिली आहे. याप्रसंगी डॉक्टर देवयानी देशपांडे, ॲडव्होकेट दिलीप पाटील, धुळ्यातले नामांकित पत्रकार विशाल ठाकूर, पराग आयरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डॉक्टर देवयानी देशपांडे गेल्या 8 वर्षापासून एक व्याख्यानाचं आयोजन करत आली आहे. त्या सगळ्या कार्यक्रमाला धुळेकरांनी खूप छान प्रतिसाद दिला. तसंच आज नवे वर्ष नवे पर्व एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन आली होती धुळेकरांसाठी की आपणच आपल्या आरोग्याचे शिल्पकार असतो. नक्की कसे ते या व्याख्यानात आपण सगळ्यांनी अनुभवले आहेतच. तसेच ज्यांनी हृदयरोग, मधुमेह यासारख्या असाध्य आजारांवरती मात केली त्यांचाही सत्कार इथे आपण सत्कार समारंभ आपण इथे पार पाडला आहे. जवळजवळ 15 ते 20 लोकांसाठी आपण HbA1c 200 मध्ये काय म्हणजे संकट करा. हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब हे काही असाध्य असे व्याधी नसून दैनंदिन जीवनशैली बदलल्यामुळे आपल्या शरीरात आलेले एक आजार आहेत. यावरती दैनंदिन जीवनशैली बदलून मात करता येते हे आज आपण इथे प्रूफ करून दाखवलं आहे. तसेच मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की तुमच्या आयुष्यातले 3 महिने प्रॉपर माधवबागला द्या आणि जीवनशैली बदलून तुमच्या शरीरात घर करून राहत असलेले BP, diabetes, हृदयरोग यासारखे असाध्य आजारांवरती तुम्हीही मात करा आणि पुढच्या 3 महिन्यात सत्कारासाठी आमच्या स्टेजवरती उपस्थित राहा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्याकडून शिरपूरकडे जाणाऱ्या विना वाहक शिवशाही बसला रात्रीच्या सुमारास गोराणे फाट्याजवळ भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. बस चालकाच्या सतर्कतेमुळे प्रवाशांचा जीव वाचला. यात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नसून या आगीत मात्र बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भीषण आगीमुळे बसचे संपूर्ण नुकसान झाले आहे. गाडीतील सर्व सीटसह संपूर्ण गाडी जळून खाक झाली असून याबाबत स्थानिक लोकांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत प्रवाशांना मदत केली. तसेच जिंदाल पॉवर पॉईंट या कंपनीच्या अग्निशामक दलाशी संपर्क साधल्याने ते देखील घटनास्थळी दाखल झाले व आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना कळताच ते PSI Manoj Kuwar व कर्मचारीसह घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी ST महामंडळाचे व्यवस्थापक व धुळे आगाराचे व्यवस्थापक मनोज पवार, शिरपूर येथील अनुराधा चौरे हे घटनास्थळी उपस्थित होते. गोराणे फाटा येथील तसेच गावातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शिरपूरकडून धुळ्याकडे मोटरसायकलने येणाऱ्या दोघांना गावठी कट्टा व दोन काडतूससह LCBच्या पथकाने सोनगिरी टोलनाक्याजवळ सापळा लावत पकडले आहे. या प्रकरणी दोघांसह त्यांच्या मित्राविरोधात सोनगिरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी त्यांचा मित्र असणारा भावेश जोशीच्या सांगण्यावरून शिरपूर येथून गावठी कट्टा आणल्याची माहिती समोर आली आहे. चेतन जीवन पावरा वय 19 वर्ष, युवराज बापू शिरसाट वय 19 वर्ष, दोघेही राहणार नगावबारी देवपूर धुळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहे.
एका गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने सोनगीर टोलनाका येथे एक मोटरसायकल क्रमांक MH 18 CF 5012 हिला इंटरव्हीन केला असता दोन आरोपी चेतन जीवरा पावरा वय वर्ष 19 आणि युवराज बापू शिरसाट राहणार देवपूर या दोघांना इंट्रोगेट केला असता त्यांच्याकडनं आपण एक गावठी बनावटीचा पिस्टल जप्त केलेली आहे आणि दोन जिवंत काडतूस जप्त केलेले आहे, एक मोबाईल आणि त्याचप्रमाणे एक बजाज पल्सर गाडी आपण जप्त केलेली आहे. या दोन्ही आरोपींनी भावेश जोशी नावाचा एक आरोपी आहे, त्याच्या सांगण्यावरनं हे पिस्टल मध्य प्रदेशमधनं प्रोक्युअर केलेलं आहे. भावेश जोशीवर या अगोदर देवपूर इथे 2 आणि चाळीसगाव रोड इथे 2 असे गुन्हे ऑलरेडी दाखल आहेत. भावेशला आपण आता लवकरच अटक करू.
जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात LCBच्या पथकाने केले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.